विक्रम काळे सरांचा प्रश्न आहे, बाग 5 महिन्यांचा झाला आहे, पांढऱ्या मुळांच्या वाढीसाठी काय करावं? तर आता ज्या ज्या ठिकाणी काळ्या जमिनी आहेत किंवा पाऊस जास्त होत आहे तर अशा वेळेस पांढऱ्या मुळांचा वाढीचा टाइम हा जे वाढीचं जे काही हे तर ते कमी होत असतं, मुळ्या ह्या कुजायला सुरुवात होत असतात. तर पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी तुम्हाला फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचं सॉइल टॉप हे एका एकरासाठी 2 लिटर आणि त्यामध्ये काळा गूळ हा 2 किलो तुम्हाला ते 6 ते 12 तास भिजत ठेवायचं आहे आणि ते तुम्हाला ड्रिपने सोडायचं आहे. तर त्याच्याने सुद्धा तुम्हाला पांढऱ्या मुळ्या वाढीसाठी चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. सॉइल टॉप मध्ये बायो एन्झाईम्स आहेत, IBA आहे, इंडॉल ब्युट्रिक ऍसिड जे पांढऱ्या मुळींच्या वाढीसाठी चांगल्या पद्धतीने लवकर काम करत असतं आणि अस्कोफायलम आहे जे चांगल्या पद्धतीने पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी काम करत असतं. गुळ आपल्याला याच्यामध्ये याच्यासाठी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये जे काही बायो एन्झाईम्स आहेत तर ते बायो एन्झाईम्स ऍक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला 2 किलो गुळ त्या ठिकाणी टाकायचा आहे. एका एकरासाठी 2 लिटर सॉइल टॉप, 2 किलो गुळ हा 20 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 6 ते 12 तास भिजत ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ड्रिपने सोडायचा आहे. जर तुमची काळी जमीन असेल, चिकट जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये तुम्हाला प्रति झाड 100 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट हे बेडवरती किंवा झाडाच्या मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे, जेणेकरून जमीन भुसभुशीत होणार आहे, हवा जमिनीमध्ये खेळती राहील आणि पांढऱ्या मुळ्या वाढीसाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे.